दादा, किती माल आणला होता आज?
आज अडीच पोते.
एकतीसशे गेला ना? गावाचं नाव सांगा ना.
कोशिंबे, तालुका दिंडोरी,
जिल्हा नाशिक, कोशिंबे.
जिल्हा नाशिक.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. थोडा माल बघू द्या ना. हे डाग कायचे पडले हो?
बर्फा पावसाने.
काय भाव गेला?
एकतीसशे.
एकतीसशे. धन्यवाद दादा. दादा, किती माल आणला होता आज?
आज अडीच पोते.
एकतीसशे गेला ना? गावाचं नाव सांगा ना.
कोशिंबे, तालुका दिंडोरी,
जिल्हा नाशिक, कोशिंबे.
जिल्हा नाशिक.
धन्यवाद.
चार हजार.
चार हजार. किती माल? एकच पोतं आणलं आज? एकच पोतं आणलं? एक पोतं.
दीड पोते.
कारण अशा प्रकारची मिरची आहे. माल बावीसशे गेली.
बावीसशे.
नाही, व्हेरायटी सांगा ना फक्त. नाव माहीत आहे का? नवतेज, तलवार. काय भाव गेली? दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. कुठलं गाव कोणतं आपलं? कळवण. गावाचं नाव काय?
गावाचं नाव उमरेबन.
उमरेबन, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. धन्यवाद. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे, पाहू शकता. ही तलवार मिरची गेलेली आहे सदोतीसशे रुपये क्विंटल. माल तसंच आहे ना. अशा प्रकारचा सफेदवाला मित्रांनो माल पाहू शकता. हा शेवटचा कुठं आहे का दादा? एक हजार शंभर रुपये क्विंटल, अकराशे रुपये क्विंटल सफेदवाल. मित्रांनो, अशा प्रकारचा सफेदवाला माल पाहू शकता. किती पोते आणले आज? काय भाव गेला?
चार हजार आठशे.
चार हजार आठशे. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदगाव खेडी.
ठाणगाव, तालुका निफाड.
निफाड.
धन्यवाद दादा. चार हजार आठशे रुपये मित्रांनो सफेदवाल. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. वालपापडी गेलेले पाच हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये क्विंटल. ही वालपापडी गेलेले सहा हजार तीनशे रुपये क्विंटल.
किती व्हेरायटी?
अशोका.
अशोकाचा केवढा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
तुमचं कोणतं चॅनल आहे?
Hello market Nashik.
Hello market.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
आस्ते माळे,
आस्ते माळे, तालुका?
दिंडोरी, जिल्हा नाशिक.
ओके. तीन हजार दहा गेला ना?
तीन हजार दहा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
जास्तीत जास्त भाव पस्तीस छत्तीस.
ओके. गावाचं नाव तुमचं काय? आस्ते माळे, तालुका दिंडोरी.
आस्ते माळे, दिंडोरी.
धन्यवाद दादा. तीन हजार दहा रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
आता हे केव्हा भेट पाहायला भेटेल आम्हाला?
हे
जास्त वकलवाले
मित्रांनो अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता. दादा कोणती व्हेरायटी?
अल्मेडा.
मोरलेडा अल्मेडा, कावेरीचा अल्मेडा.
अल्मेडा अल्मेडा कावेरी अल्मेडा.
काय भाव गेला? काय भाव गेला?
चार हजार. नाही नाही, एकतीसशे.
हा काय भाव गेला? चार हजार.
चार हजार.
कुठलं गाव कोणतं आपलं?
दैवी कोशिंबा, दिंडोरी तालुका.
धन्यवाद. चार हजार रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
इकडे गेला चौवेचाळीसशे.
कोणाचा?
यांचा घ्या.
नमस्कार दादा, काय घेवडा आणला का? थोडा माल दाखवा ना आम्हाला. काय भाव गेला? काय भाव गेला?
चौवेचाळीसशे.
चार हजार चारशे. गावाचं नाव काय आपलं? तालुका?
दिंडोरी.
किती माल आणला होता आज?
साडेपाच.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा किती माल आणला आज? किती माल आणला होता वाटाणा?
एक फोटो अकरा हजार.
काय भाव गेला? अकरा हजार रुपये क्विंटल, नऊ हजार चारशे.
नऊ चारशे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
साडे अकरा पर्यंत.
आणि कमीत कमी
साडेसहा.
साडे साडेसात.
सहा.
चांगल्या मालाची बाजार कुठून कुठपर्यंत आहे?
साडे अकरा बारा पर्यंत.
ओके, धन्यवाद. गावाचं नाव काय आपलं?
पाटोळा, सिन्नर.
तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद. नऊ हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता वाटाणा. मित्रांनो कोबीची आवक पाहू शकता. दादा कोणती व्हेरायटी?
ते आपले नाही होते, विदेशीमध्ये आहे ते.
काय भाव गेली? काय भाव गेली?
ते पंधराशे पाचशे.
पंधराशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दादांना व्हेरायटी माहीत नाही आहे. अशा प्रकारची कोबी आहे, माल पाहू शकता, पंधराशे पाच रुपये क्विंटल. कुठ कुठले गाव कोणतं आपलं?
दया आणि दिगर, दया आणि दिगर.
तालुका?
कलवण.
धन्यवाद. कोणती व्हेरायटी हो दादा?
आठशे आठशे.
अक्षय व्हेरायटी. काय भाव गेली? दोन हजार रुपये क्विंटल अक्षय व्हेरायटी मित्रांनो दादांना आणलेली आहे. एखादा आहे का वरती पाहायला? ही तुमचीच आहे का? सर्व शिवून टाकली.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. अक्षय व्हेरायटी शिवलेली आहे दादानी. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
आता ना एकवीसशे पर्यंत.
एकवीसशे. आणि हलके माल?
हलक्या बारा तेरा.
ओके. एकदा फक्त गावाचं नाव सांगा ना आपलं.
मेदर मेदर नरू मेदर कळवण.
कळवण. धन्यवाद. गावाचं नाव काय परत?
मेदर मेदर.
ओके, धन्यवाद दादा. तुम्ही काय आणलं दादा?
आपले जायले आपले जायले एकवीसशे.
एकवीसशे का? माल कुठं आहे?
गेला दोन.
गेला का? काय हरकत. व्हेरायटी कोणती होती?
वीरची वीरची.
वीर तीनशे तेहतीस.
हा हा.
गाव कोणतं आपलं?
नरूळ नरूळ.
तालुका?
कळवण.
धन्यवाद. कळवण. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. गेलेले एक हजार पंचावन्न, एक हजार पंचावन्न आहे ना?
हा.
एक हजार पंचावन्न रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू आहे मित्रांनो, पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडे गेले एक हजार नऊशे रुपये शेकडा. एक हजार नऊशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मेथी हे गेलेले एक हजार चारशे रुपये शेकडा. आ हा, त्याच्यामुळे कमी गेले ना, बरोबर आहे. थोडी अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. माल खराब असल्यामुळं कमी भाव गेली, चौदाशे रुपये. तर अशा प्रकारची कोथिंबीर आहे, पाहू शकता. माल पंधराशे पाच रुपये शेकडा. चायना कोथिंबीर
चांगली पाहिजे तिचा फोटो काढा.
हा पंधराशे पाच रुपये शेकडा.
रामसेज.
रामशेज किती जुड्या आणल्या दादा?
दोनशे जुडे.
दोनशे जुड्या. काय भाव गेली?
छत्तीसशे.
छत्तीसशे नव्वद. छत्तीसशे नव्वद रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर आहे, हिला आपण चायना कोथिंबीर म्हणू. कुठले गाव कोणतं आपलं गाव? खुर्द, खोपडी खुर्द. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची मालव प्लस कोथिंबीर आहे, चायना कोथिंबीर गेले आहे चार पाच हजार चारशे रुपये, पाच हजार चारशे ऐंशी रुपये शेकडा. पाच हजार चारशे ऐंशी रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे, थोडी जास्त जास्त वाढू दिली का हो तुम्ही? चौदाशे पाच रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, चौदाशे पाच रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
मित्रांनो, अशा प्रकारची गावठी, बापरे, तर लयच वाढलेली आहे. किती जोड्या आणल्या दादा आज? काय भाव गेली? चार हजार. ओके, चार हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, गावठी कोथिंबीर पाहू शकता, एकदम भारी मोठी जोडी आहे, पण माल चांगला आहे. कुठले गाव कोणतं आपलं? पिपळस, तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. नमस्कार दादा.
शहाण्णव झाली ना.
मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे, पाहू शकता. ही गेलेले पाच हजार पंचावन्न रुपये शेकडा.
धर आता नंतर आता हे हा किती भरतो पाय, सहा डाग भरायचे बघ रुपये. ही दोनशे भरली म्हणजे ही दोनशे सव्वा दोनशे भरली,
पाच हजार पाच हजार पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर.
ही एकशे शहाण्णव झाली.